इयत्ता दहावीपर्यंत एकत्र असलेले मित्र दहावीनंतर वेगळ्या वाटेने, वेगळ्या दिशेने प्रवास करत असतात. प्रवास कितीही झाला, कितीही वर्षे झाली तरी दहावीपर्यंतच्या आठवणी मनामध्ये कायम तशाच असतात. जुने मित्र भेटले की त्या सर्व आठवणींना उजाळा मिळत असतो. त्यामुळे जुने मित्र भेटल्यानंतर मिळणारा आनंद हा अवर्णनीय असतो. श्री सिद्धनाथ विद्यालय खरसुंडीच्या 1996च्या बॅचमधील सर्व विद्यार्थ्यांना एकमेकांना भेटावेसे वाटत होते. व्हॉट्सअप ग्रुपवर चर्चा चालू झाल्या. खरसुंडी गावातीलच अमित निकम, अविनाश जावीर, नितीन पुजारी, गजानन भांगे, अमर सावकार, चिंचाळे गावचे राजकुमार शिंगाडे, पडळकरवाडीचे भारत सूर्यवंशी यांनी याबाबत आग्रही भूमिका मांडत गेट टुगेदरचे नियोजन केले आणि सर्व मित्रांच्या अंतरंगीच्या ओढीने 25 मे या दिवशी गेट टुगेदर घ्यावं असे ठरले. परंतु पावसाचा जोर असल्याने हा कार्यक्रम कुठे घ्यावा हा प्रश्न होता. या प्रश्नावर या बॅचचे राजकुमार शिंगाडे यांनी आपल्या RK हॉलमध्ये या सर्व मित्रांच्या गेट टुगेदरची आणि भोजनाची व्यवस्था स्वतः करण्याचे ठरवले. आता पुढचा प्रश्न होता की दूरवर कामानिमित्त, व्यवसायानिमित्त दूरदेशी असणारे मित्र या कार्यक्रमासाठी एकत्र येतील का? त्याचबरोबर आपापल्या संसारात वेगवेगळ्या गावात, वेगवेगळ्या कुटुंबात रममाण असणाऱ्या मैत्रिणी या कार्यक्रमासाठी येतील का, हा सुद्धा प्रश्नच होता. काही जण शासकीय सेवेत तर काही व्यापारी क्षेत्रात आहेत. मित्रांच्या भेटीच्या ओढीने गावागावातील, शहरातील असणारे अंतर या मैत्रीच्या ओढीने संपवून टाकले. या कार्यक्रमासाठी त्यावेळचे गुरुवर्य Mulani sir, Nikam sir, Hasbe sir, Shinde sir, Gaikwad sir, Arnube sir, Kumbhar sir, Kadam sir, Phadtare sir यांना आपुलकीने निमंत्रण दिले गेले. प्रत्येक शिक्षकाचे हॉलच्या प्रांगणातून हलगी वाजवत स्वागत केले गेले.
सन्माननीय हसबे सर या कार्यक्रमानिमित्त उपस्थित होत आहेत.
या स्वागतामुळे सर्व शिक्षक भारावून गेले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विजय यादव व विजय सावकार पुजारी यांनी केले. कार्यक्रमाची सुरुवात पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमा पूजनाने झाली.
सर्व शिक्षकांचे स्वागत मानाचा फेटा, पुष्पगुच्छ आणि शाल देऊन करण्यात आले. सर्व विद्यार्थ्यांना सुद्धा मानाचा फेटा आणि भेटवस्तूसह गुलाब पुष्प देण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने झाली. कार्यक्रम सुरू झाल्यानंतर पहिले अर्धा तास सर्व विद्यार्थी शिक्षकांच्या समोर मांडी घालून जमिनीवर बसले होते. या विद्यार्थ्यांमध्ये मुंबई फोर्स वनचे अधीक्षक गजानन राजमाने, इतर शासकीय सेवेत असलेले अधिकारी, कर्मचारी, प्रतिथयश व्यापारी होते. हे पाहून शिक्षकांचे डोळे भरून आले. या कार्यक्रमाच्या वेळी सर्व विद्यार्थ्यांनी आपली ओळख शिक्षकांना करून दिली. त्याचबरोबर सर्व शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त केले. विद्यार्थ्यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले. विद्यार्थ्यांमध्ये मुंबई फोर्स वनचे पोलीस अधीक्षक गजानन राजमाने, त्याचबरोबर खरसुंडी गावच्या माजी सरपंच अंजली गुरव, खरसुंडी गावच्या कावेरी पुजारी यांनी सुद्धा आपल्या आठवणींना उजाळा दिला. अतिशय नेटक्या नियोजनामुळे कार्यक्रमाला चांगलीच रंगत आली. सर्व विद्यार्थ्यांनी इतक्या वर्षानंतर भेटलेल्या आपल्या सवंगड्याशी हितगुज केली, आपुलकीने विचारपूस केली. यावेळी बहुतांश विद्यार्थी भावूक झाले होते.
कार्यक्रमाचा समारोप वंदे मातरमने झाला. वंदे मातरमनंतर विद्यार्थी व शिक्षकांनी सुग्रास भोजनाचा आस्वाद घेतला. भोजन झाल्यानंतर शेवटी सर्व मित्र शाळेतील दिवसांना आठवण त्या आठवणीत रमले. एकमेकांना पावसात ओढत, चिखल अंगाला माखत सर्व मित्रांनी जणू आपण शाळेतच आहोत असा आनंद साजरा केला. कपड्यावर असणाऱ्या चिखलाच्या खुणा आठवण म्हणून तशाच घेऊन पुढच्या वर्षी पुन्हा एकत्र येण्याचे ठरवून एकमेकांचा प्रेमळ निरोप घेतला. अशा या भावस्पर्शी, हृदयस्पर्शी गेट टुगेदर कार्यक्रमास काही कारणामुळे उपस्थित राहू न शकलेल्या मित्रांनी वाटणारे शल्य बोलून दाखवले. असा सोहळा पुन्हा चुकवणार नाही असे त्यांना मनोमन वाटले असेल.